नमस्कार. हा एक वाटी गूळ घेतला आहे आणि ही अर्धी वाटी त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि गूळ गरम करून घ्यायचा आहे. आता हे एक वाटी सेट करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये 2.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे 2.5 वाटी गहू पीठ घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं. हे बघा, बेसनाचं पीठ टाकायचं. अर्धी वाटी बेसनाचं पीठ टाकून झाले की नंतर मग चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, एकदम चिमूटभर असं, थोडंसं पाव चमचा छोटा, कारण गोडाचा पदार्थ आहे त्यामध्ये मीठ थोडंसं आणि गूळ आहे तर मीठ कमीच टाकायचं. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे रवा टाकला आहे, 1 चमचा सुंठ पावडर टाकली आणि 1.5 चमचा मी बडीशेप पावडर टाकली आहे. बडीशेप मी घरामध्येच वाटली आहे, वाटून असं थोडीशी गरम करून आपण वाटून घ्यायची आहे आणि ती टाकायची. मस्त अशी जाडसर भरड चांगली लागते. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी पाव वाटी तूप टाकलं आहे. आता तूप गरम करून ह्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे चांगलं असं चोळून घ्यायचं की सगळ्या पिठाच्या कणाला चांगलं मस्त तूप लागेल आणि मस्त आपल्या कापण्या खुसखुशीत होतील. आता हे मस्त दोन्ही हाताने असं चोळून घ्यायचं. एकदम ह्याचा पिठाचा गोळा असा झाला पाहिजे, तेवढं होईपर्यंत ह्याला चोळायला लागतं, तेव्हा ते कापण्या मस्त खुसखुशीत होतात. आता हे गुळाचे पाणी मी ह्याच्यामध्ये गाळून टाकत आहे. बरोबर तेवढंच पाणी घेतलं आहे, जास्त नाही ना कमी नाही, आपलं माप एकदम परफेक्ट आहे. तर आता हे कापण्या बिन पीठ लावता आपण लाटून घ्यायच्या आहेत. आता ह्याला लाटताना बिलकुल पीठ लावायचं नाहीये. आता ही वरून थोडीशी मी खसखस टाकली आहे आणि दोन्ही बाजूने मस्त खसखस लावून आपण हे लाटून घ्यायचे. लाटून घेतले की चांगली खसखस मग पडत नाही आणि व्यवस्थित लागली जाते. आता आपण कापण्या करून घेऊया. पटापट पटापट कापून घ्यायच्यात कापण्या. जसं तुम्हाला येत असेल तसं पटापट आपण करून घ्यायच्या. मस्त कढईमध्ये टाकून घ्यायच्या, नाहीतर मग जास्त करत असाल तर थोड्या करायच्या आणि थोड्या तळून घ्यायच्या, असं करायचं.
आणि गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे. एकदम मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत, नाहीतर गूळ आहे याच्यामध्ये, नाहीतर करपण्याची शक्यता असते, म्हणून गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. आता ह्याच्या मीडियम गॅसवरती आपण हे मस्त कापण्या आपल्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. हे बघा किती सुंदर दिसतात आहे कापण्या, गुळाच्या कापण्या, आणि एकदम चविष्ट लागतात. एकदम तुम्ही करून बघा, करून बघा. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मस्त अशी गुळाची चव एकदम ना कापणी खाल्ली की एकदम आपल्या जिभेवरती आणि बडीसोप आणि सुंठाची चव एकदम ना आपल्या जिभेवरती रेंगाळत असते. खूप सुंदर चविष्ट लागतात ह्या कापण्या, तर तुम्ही एकदा करून बघा. धन्यवाद.